नमस्ते, कसे आहात सगळे? तर मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ स्पेशल आहे. Germany मध्ये सध्या आणि अशी ही पानं पडलेली आहेत सगळी वाळलेली, आणि ही सगळ्या रस्त्यावर तुम्हाला अशी पानं दिसतायत आता सध्या. खूप छान वाटतंय बघा ना, आपल्या ते निसर्गात चालल्यासारखं. आणि झाडांना सुद्धा असा फॉल येत असतो, म्हणजे ही झाडं अशी पिवळी पानं तयार होतात आणि त्यामुळे निसर्गात तुम्हाला लाल पिवळा असा हा फॉल दिसतो. तर चला आज
तर ही माझी खिडकी आहे आणि त्यातून आपण बघूया कसं दृश्य बाहेर दिसतंय. सो हे आहे दृश्य आपल्या बाल्कनीचं.
तर अशा लाकडाच्या वस्तू ज्या ठेवलेल्या आहेत, लाकडाचं खोड आहे, त्याच्यात मुलांना चालण्यासाठी चढण्यासाठी इथे जागा केलेली आहे. Randeep से हॅलो. आणि रणदीप खूप लहान असल्यापासून या ठिकाणी खेळतोय. आज आम्ही खूप दिवसानंतर आलो आणि इथली इतकी पानं पडलेली आणि हे वेगळं दिसलं म्हणून मी आज शूट करायला घेतलं तुम्हाला दाखवण्यासाठी खास. मी कॅमेरा सगळ्या बाजूने फिरवते. पण आज व्हिडिओ बनवतोय स्पेशल. गेल्या दोन तीन व्हिडिओजमध्ये आपण बघितलंच असणार की आपल्या व्हिडिओमध्ये खूप छान निसर्ग हा वेगवेगळ्या पिवळ्या हिरव्या वेगवेगळ्या रंगात दिसतोय आणि आज आपण त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे. तर बघूया आपण. तर हे जे बाजूला आहे हे किंडरगार्टन आहे, मुलांची बालवाडी. आणि इथे वेगवेगळ्या मुलांसाठी खेळण्याच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. चला आपण पुढे जाऊया. एक छानसा रस्ता लागतोय आणि जो समोर दिसतोय ना आपल्याला तो हायवे आहे.
तर ही अशी गार्डनची गोष्टी इथे पडलेल्या आहेत आणि अशी पानं जमा करण्यासाठी खास अशा मशीनचा उपयोग केला जातोय, म्हणजे हवेने ती पानं घालवली जातात. तर अशा वेगवेगळ्या रंगाने हा निसर्ग छान दिसतोय. मला हे शूट करताना खरंच छान वाटतं आणि तुम्हाला दाखवायला पण खूप आनंद होतो, कारण ह्या इथल्या गोष्टी माझ्यासाठी सुद्धा नवीन आहेत आणि काही दिसलं की मी ती नक्की तुमच्याशी शेअर करत असते. तर जर्मन भाषेत हेर्बस्ट म्हणतात. थोडा र वर जोर द्यायचा आहे, मला सुद्धा आधी जमत नव्हतं. हेर्बस्ट आहे ना वेगळा शब्द, तुम्ही पण प्रयोग करून बघा म्हणायचा. की इकडे ना वेगवेगळी फुलांची बाग आहे, पण सध्या तिथे फुलं लागलेली नाहीये. आपण ती स्वतः तोडून घेऊ शकतो आणि तिथे एक डब्बा ठेवलेला असतो, तिथे आपण पैसे टाकायचे. म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या विश्वासावर चालतात. हॅलो हॅलो, जाता येता हॅलो बोलतात, एवढा शब्द मात्र इथे खूप ऐकायला मिळेल. मग आपण पण हॅलो केलं की बरं वाटतं. तर हे बघा समोरून हा चालायचा रस्ता. जर्मनीत ना ठिकठिकाणी असे पार्क आहेत, निसर्गात निसर्गाचाच ते भाग असतात आणि लोकांसाठी ते खूप महत्वाचं आहे, कारण इथे फ्रेश हवेसाठी बाहेर पडावं लागतं, दारे खिडक्या बंद असतात. तर आता जर्मनीत नोव्हेंबर नंतर हा ऋतू संपतो आणि हिवाळा चालू होतो, थंडी चालू होते, तर हे आपल्याला दिसणार नाही. प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळे रंग इथे दिसतात. उन्हाळ्यात हिरवा, या ऋतूत पिवळसर, ब्राऊन, लाल आणि थंडीमध्ये पांढरा. पण ना काही वर्षापासून मी इथे बघतीये की बर्फ हा कमी पडतो.
पूर्वी जेवढा पडत होता इकडे तेवढा आता बर्फ पडत नाहीये सध्या. तर नक्की पर बर्फ पडला तर मी आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आपल्यासाठी आणि नक्की तुम्ही चॅनलला मात्र सपोर्ट करा, जेणेकरून जास्तीत जास्त मी तुमच्यापर्यंत गोष्टी पोहोचू शकते. तर हा होता आपला रंगीबेरंगी ऋतू Germany. तर नक्की कॉमेंटमध्ये कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि भेटूया आपण नव्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.